ॐ राम कृष्ण हरि.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय बारावा, सत्र आठ. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. आपण बाराव्या अध्यायाचं चिंतन करत आहोत आणि बाराव्या अध्यायात प्रामुख्याने योग मार्ग आणि कर्ममार्ग या दोनचंच प्रामुख्याने वर्णन आलेलं आहे. आणि गेल्या सत्रामध्ये आपण अभ्यास योग काय आहे याचं चिंतन केलेलं आहे. हे जे आपलं चित्त आहे, हे चित्त बाह्य विषयातनं काढून अंतरी आपल्या स्वरूपाकार करण्याचा सातत्याने प्रयत्न करणं हा अभ्यास योग आहे. आणि आपण बघितलं शेवटचा अभंग क्रमांक जो होता दोनशे चार, म्हणून तू माझ्या स्वरूपाच्या ठाई मिळून या जाई अभ्यासाने, असं भगवंताने स्पष्ट सांगितलेलं आहे. आता आजच्या सत्रामध्ये आपण अभंग क्रमांक दोनशे पाच ते दोनशे चोवीस याचं चिंतन करणार आहोत. आणि यामध्ये पुन्हा कर्ममार्ग आणि त्या कर्ममार्गाने भगवंतापर्यंत कसं पोचता येईल ह्याचं वर्णन आहे. आणि म्हणून दोनशे पाच पासून सुरू केलेलं आहे की अभ्यासही ऐसा करावया लागी, जरी तुझ्या अंगी नाही बळ. जो अंतरीचा प्रवास आहे याला जी चित्ताची स्थिरता, एकाग्रता लागते, असं बळ जर तुझ्या अंगात नाही नसेल तर काय कर, सर्व पर्याय दिलेले आहेत पहा. तरी तुझा जैसा नित्य व्यवहार असू दे साचार तैसा चितो. तुझा जो काही रोजचा व्यवहार आहे तो तसाच चालू ठेव. नको इंद्रियाचे करू निरोधन, विषय सेवन नको तोडू.
जे काही तुझ्या रोजच्या जीवनातले जसं जीवन आहे तसंच चालू दे. म्हणून पुन्हा विषय येतोय, काही टाकायचं नाही, काही धरायचं नाही, विषय सेवन नको तोडू. बरं वाटतं आपल्याला, हा आपण संसारी जीव आहे त्यामुळं हा मार्ग आपल्याला बरा वाटतो. आपुल्या जातीचा अभिमान तोही सोडावया काही नको येथे. जे काही स्वधर्म कर्म असलेलं आहे त्याच्यानुसार चालू ठेवते, काही सोडायची गरज नाही. विधी निषेधाचे करावे पालन. फक्त एकच आहे की जे विधियुक्त आहे ते कर्म करावं, निषिद्ध कर्म करू नये. कुळधर्म पूर्ण आचरावे. जे काही कुळधर्म आचार चालत आलेले आहेत ते पाळावे. सर्व व्यवहार करावया ऐसे, तुझ दिदलेसे मोकळे का तुला तुझी प्रापंचिक नित्य नैमित्तिक सर्व कर्म करायची तुला मोकळीक दिलेली आहे. परिपार्ता पाहे मने वाचे देहे, जैसा होत आहे व्यापार जो. आता परी हे सगळं करत असताना आपल्याला असं वाटेल की खूप सोपं आहे. चला, परिपार्था पाहे मने वाचे देहे, जैसा होत आहे व्यापार जो, तयाचा मी करता ऐसा अहंकार, अंतरी साचार नको ठेवू. हे करत असताना आत मनामध्ये त्या कर्माचा मी करता आहे हा अहंकार ठेवू नको. आणि मला वाटतं काल आपण नित्यपाठात हेच पाहिलं. आणि हे कर्म मी करता का आचरेन या अर्था, ऐसा अभिमान झने चित्ता रे गोदेसी. आणि तुवा शरीर परानो हावे, कामना जात सांडावे, मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. म्हणून जर अध्यात्माचं जर सार काढलं तर तोच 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 विषय पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीने मांडून समजून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. करणे आणि न करणे तेही जाणे सर्व काही जगन्नाथ. तर काय भाव ठेवावा? तर जे काही माझ्या जीवनात मी करतो आहे किंवा जे काही मी करत नाही ते सर्व काही त्या एका परमेश्वराच्या इच्छेने चाललेलं आहे. जो का परमात्मा जगत सूत्रधार विश्वाचे व्यापार चालवितो, तोच सर्व व्यापार चालवितो, तसाच तो माझाही कर्माचा व्यापार चालवतो आहे. उणे पुरे कैसे असो तुझे कर्म, ठेवी मनोधर्म सारिखाची.
आणि नित्यपाठात आपण ह्याचाही सर्व उहापोह केलेला आहे. परी आदरिले कर्मदैरे, जरी समाप्ती ते पावे, तरी विशेषे तेथ तोषावे, हे ही नको की निमित्ते कोणे एके ते सिद्धी नवचता ठाके, तरी तेथीचेनी अपरितोखे शोभावे ना देखे जे तुलाले कर्म निपजे, ते तुले आदि पुरुषी अर्पिजे, तरी परिपूर्ण सहजे जाहले जाणे. तोच आशय इथं येतोय. उणे पुरे कैसे असो तुझे कर्म, ठेवी मनोधर्म सारिखाची, नको मानू त्याचा चित्ती हर्ष शोक, जीवन सार्थक एक साधी. आणि हे जीवन जगत असताना आपले भाव कसे असावेत त्याच्यासाठी एक दृष्टांत दिलेला आहे. माळियाने जळ जया ठाई नेले, तया ठाई गेले निवांत ते. जसा माळी त्या पाटाच्या पाण्याने जिकडं पाणी वळवतो तिकडं ते जातं, त्याबाबत ते कुठलाही संतोष मानत नाही किंवा खेद मानत नाही. तसं भगवंत माझं जीवन जसं न्यायचंय तिकडं नेईल, मी कशाला त्याची चिंता करत बसू. माझं काम आहे उत्कृष्टपणे जीवन जगणं, एवढंच माझ्या हातात आहे. म्हणजे थोडक्यात त्या कर्माच्या परिणामाचा विचार करत जीवन जगू नये. तैसे तुझे व्हावे सर्वही व्यापार, जाणोनी ईश्वर सूत्रधारी. ह्या सर्व कर्माचा सूत्रधार एक भगवंत आहे. स्वामींच्या एका रचनेत स्वामींनी म्हटलं, तू सूत्रधार बाहुले मी. जसं त्या कठपुतलीचा खेळ पूर्वी होता आणि त्या कठपुतलीच्या बाहुल्यांना काहीही कर्म करायचा अधिकार नव्हता, पण तो जो सूत्रधार म्हणजे त्यांना दोऱ्या बांधलेला जो सूत्रधार होता तो त्या बाहुल्या नाचवायच्या आणि तशा त्या नाचायच्या. त्यांना स्वतःचं असं काहीही मत नव्हतं. अशी जी आहे तसा सूत्रधार तो भगवंत आहे. असो वाड आड वाट किंवा उजू मार्ग, रथासी का सांग चिंता, त्याचे दृष्टांत दिलेला आहे. आता त्यावेळेस रथ असेल, आता आपण आपली गाडी घेऊ, कसाही असला रस्ता तरी ती गाडी चालतीच आहे, त्याला काही स्वतंत्र गाडीला निर्णय नाही, जो चालवणारा आहे तो निर्णय घेत असतो. म्हणून प्रवृत्ती निवृत्तीचा भार नको माथ्यावर बुद्धीची या. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्तीचा भार बुद्धीच्या माथ्यावरती घेऊ नको. आता इथं कदाचित थोडं चिंतन करायचं असेल की प्रवृत्ती म्हणजे जे काही आपण प्रापंचिक गोष्टी करतो त्या प्रवृत्तीपर आहेत आणि ज्या काही आध्यात्मिक गोष्टी करतो त्या निवृत्तीपर आहेत. ही दोन्हीही जी कर्म आहेत, ह्या दोन्ही ठिकाणी कर्म घडतच आहेत, पण ह्या दोन्हीही कर्माचं कर्तृत्व पण स्वतःच्या माथ्यावरती घेऊ नको. कदाचित प्रापंचिक गोष्टी एक भगवंतावर सोडून देईल, पण आध्यात्मिक साधना हे फक्त करणं आपल्या हातात आहे. त्याचं अमुकच फळ मिळालं पाहिजे, लवकरच मिळालं पाहिजे, मला कधी आत्मदर्शन होईल, असल्या गोष्टीचे डोक्यात आणायचं नाही. नको माथ्यावर बुद्धीचे. आपलं काम काय आहे? आपलं काम एकच आहे, नित्य निरंतर तुझी चित्तवृत्ती राहू दे किरीटी माझ्या ठाई. मग प्रापंचिक कर्म करत असू किंवा आध्यात्मिक साधना करत असू, चित्त हे भगवंतापाशी स्थिर असलं पाहिजे. आणि कसं? नित्य आणि निरंतर. घडे ते ते कर्म थोडे किंवा फार, नको हा विचार मनी आणू. माझ्याकडनं खूप थोडी साधना घडते आहे किंवा माझ्याकडनं खूप साधना घडते आहे, मी तीन तीन तास ध्यानाला बसतो, ते ध्यानाला बसण्याचा अभिमान नको. नाहीतर काय होतं, मी तीन तास ध्यानाला बसतो ह्याचाच अभिमान डोक्यात असतो. ध्यानाला बसणं जे आहे ते ध्यानाला बसणं हे माझ्या स्वरूप प्राप्तीसाठी आहे, ते विसरून जे कर्म आहे त्या कर्माचाच अहंकार झाला की मूळ हेतू बाजूला जातो. आपण पुन्हा पुन्हा तेच चिंतन करत आहे की साध्य, साधन, साधना आणि साधक ह्या चारची गफलत होता कामा नये. त्यामुळं कसलाही विचार मनात न आणता आपलं जे स्वधर्म कर्म आहे, प्रापंचिक असू किंवा आध्यात्मिक असू, ते करत राहणे. आणि मग असं कसलाही विचार मनात न आणता पुढं काय करावं? निवांत ते सर्व मज समर्पून, ठेवी अनुसंधान माझ्या रूपी. आणि पुन्हा स्वामी स्वरूपानंद सांगतात तसंच सार इथं आलेलं आहे.
जे जे देखे जे तुला ले कर्म निपुजे, ते तुले आदि पुरुषी अर्पिजे. जे जे काही प्रापंचिक आध्यात्मिक कर्म माझ्याकडून घडत आहे ते सर्वच्या सर्व निवांत, मनात कसलाही गडबड खळबळ न होता ते सर्वच्या सर्व मज समर्पून त्या भगवंताच्या चरणी समर्पित करायचंय. स्वतःला देह, स्वतःच्या देह मन बुद्धीला भगवंतापाशी समर्पित करायचं आणि मग ती कर्मही समर्पित करायची. असं ज्यावेळेस होईल त्यावेळेस ते मन ह्या कर्मफलापासून अलिप्त होईल. पण लक्षात घ्या, केवळ अलिप्त होऊन चालत नाही, तर ते अलिप्त मोकळं झालेलं मन कुठंतरी गुंतवावं लागतं. जसं आपण बघतो की आपल्याला जर एखादा आजार असेल, ते केवळ पथ्य पाळून जमत नाही. पथ्य पाळणे एक बाजू झाली आणि औषध घेणं ही दुसरी बाजू झाली. हे दोन्ही ज्यावेळेस घडेल त्यावेळेस आरोग्य उत्तम होईल. तसं ह्या सर्व कर्मफलातून ज्यावेळेस मी चित्त काढून घेईल त्यावेळेस ठेवी अनुसंधान माझ्या रूपी, ते चित्त भगवंत अनुसंधानात लावावं लागतं. आणि म्हणून स्वामी स्वरूपानंदांनी एका वाक्यात आपल्याला वरप्रार्थनेमध्ये सर्व साधना सांगितलेली आहे. स्वस्वरूपानुसंधानी रमो चित्त निरंतर. स्वस्वरूपाच्या ठिकाणी चित्त रमो. रमो हा शब्द खूप कसा वापरला असेल बघा, कारण चित्त बाह्य जगतात विषयाच्या ठिकाणी पटकन रमतं, पण स्वरूपाच्या ठिकाणी रमायला कठीण जातं. किती वेळ ध्यानाला बसतो? काही जण म्हणतात की पाच मिनिटं आमचं ध्यान हो आम्ही करत असतो, तर चित्त रमत नाही तिथं. स्वरूपाच्या ठिकाणी चित्त रमत नाही, म्हणून ठेवी अनुसंधान माझ्या रूपी. मग सर्व भावे ऐसी होता भक्ती, सायुज्याची प्राप्ती अंतकाली. असं स्वरूपानुसंधान राखायला आपण शिकलो सर्व भावे, अशी सर्व प्रकारे जी भक्ती होईल त्याला सायुज्याची प्राप्ती अंतकाली, त्याला अंतकाली सायुज्याची प्राप्ती होईल. आता अंतकाली ह्या शब्दाचा अर्थ कसा घ्यावा, तर ते साधनेच्या अंतकाली ती प्राप्त होईल, अगदी जीवनाच्या अंतकाली असाही त्याचा अर्थ लावून उपयोग होणार नाही. नाहीतर केवळ अंतकाळी जर लाभली असती तर जीवनमुक्त आपल्याला बघायला मिळाला नसता. ज्या अर्थी जीवनमुक्त संत बघायला मिळतात त्या अर्थी साधनेच्या अंतकाळी त्याला ती सायुज्याची प्राप्ती याच देही याच डोळा, अर्थात भगवत भगवंताच्या ठाई आपण त्यांच्या सानिध्यात राहायला जाणं ह्यालाही सायुज्य मुक्ती जी देहपतनानंतरच शक्य आहे. पण सर्व जगत भगवत रूप समजलं तर याच देही याची डोळा हीच मुक्ती प्राप्त करून घेणे हेच आपलं इति कर्तव्यता आहे असं समजूया. हरिओम. ही सेवा स्वामी चरणी समर्पित.